900 साल हो गया और इस किले की जो हाइट है ना, ये 90 फीट हाइट है। और किला बोलेंगे तो 3 फ्लोर के अंदर किला बना है। नीचे की जो बाउंड्री है पानी की, यहाँ पे बोलेंगे तो बारूद स्टोर था, जैसे दारू गोला बोलते हैं ना, वो नीचे।
तर हा बघा असा व्ह्यू आहे पूर्ण वरून.
चला चला.
हे बघा. एवढं कधी फिरलो असतो आपण. हॅलो गाईस, तर आता आम्ही परत सकाळी उठून रेडी झालेलो आहे. रात्री आम्ही जेवून आलो आणि खूप दमलो होतो, तर लगेच झोपलो आणि आता उठलेलो आहे आणि आता 10 वाजायला आले, रेडी झालो आणि आता चाललो. पहिला नाश्ता करू आणि मग नंतर कुठल्या तरी किल्ल्यावर जाणार आहे. आता बघू कुठल्या किल्ल्यावर जायचं. सो आता आम्ही बाहेर निघालोय, 10 वाजून गेले आणि ही बघा काय करते इकडं. चला आता आम्ही चाललो. पहिला आम्ही नाश्ता करू आणि मग आम्ही चाललोय कुलाबा किल्ल्यावर. आणि फोटो ना काढलो आम्ही, व्हिडिओ काढलो तो गाडीत. आणि आता आम्ही चाललो पहिला नाश्ता करायला.
मला सगळं पण उभं राहायचंय.
चल. सो आता आम्ही आलेलो आहे नाश्ता करायला.
आणि इकडे पण एक आहे जीवा.
आणि इथं बघा केवढा मोठा पापलेट आहे आणि इथे चिकन मिसळ पण मिळते.
आणि दुसरं दाखव तिकडे पण.
आणि इथं सुरमई.
पण एक फोन खाली पड.
इथं उर्मीचा नाश्ता आलाय. अजून माझा यायचा इकडं यांचा पण आला अंडा पाव, भजी
बघ अंडा आहे.
आणि मेंदूवडा नाही.
अरे अंडा.
सो आता आम्ही आलोय, आम्ही चाललोय कुलाबा किल्ल्यावर, पण मला भीती वाटते बोटीने जायचं.
अरे काय आहे?
सो गाईस, हा आहे कुलाबा किल्ला आणि हा बघा किती आज भरती आहे कालपासून, तर पाणी भरपूरच आहे.
ती बघ.
हे बघ, लाट बघा ही कसली येते. आणि हे बोटीने जायचं, मला तर भीती वाटते बाबा.
उभं राहायचं पप्पा एकदा.
पाणी जास्त आहे म्हणून बोट नाही जाते किल्ल्यावर,
इथं उभं राहा.
त्यामुळे. ए कोणाचं आहे? चाललंय बघा, लक्ष पण नाही कोणाचं आहे काय माहिती. हे बघा काय बोलणार. आणि आता आम्ही बोटीवर नाही जाऊ शकत, या किल्ल्यावर नाही जाऊ शकत कारण पाणी जास्त आहे.
पप्पा इकडे बघ.
हा बघा.
काढलं मी बाईक. पाणी
खूप भरती आहे आज. हे बघा कुठपर्यंत.
जायचंय.
कुठे?
हे सगळं खाली असतं यार, आज लईच पाणी.
गाईज, आता आम्ही आलेलो आहे मुरुड जंजिरावर. तर बघूया आता, चाललो आम्ही आता, बघू बोटीतून. हा जीवांश थांब. बघू आता, चलो. तर उर्मी टोपी घेते बघू. अरे मध्येच येते. हे बघा, इथे ऊन लय आहे, तर उर्मीला आम्ही टोपी घेतो. बघू उरू. वा, ये आदमी भी ले रहा है अभी. आता आम्ही आलो नारळ पाणी प्यायला. चलो रू.
पकड ना मम्मी.
हे बघा,
नाही
इथे 40 रुपीजलाच आहे इथे नारळ पाणी.
नाहीच आहे काय.
सो आता आम्ही चाललेलो आहे मुरुड जंजिरा किल्ला बघायला. आता पहिला आम्ही तिकीट काढतो आणि मग जातो. बघू, ऊन तर भरपूर हे झालं आहे आता, कारण 1:30 वाजलेलं आहे आणि एवढ्या उन्हात आलो आम्ही, काय बोलणार. सो हे तिकीट काढलेलं आम्ही, 100 रुपये एकाचं तिकीट आहे आणि उर्मीचं 50. सो चला, आणि आता बोट निघतीये तर आम्ही पटापट चाललेलो आहे.
थांब गं पिलू.
थांब सोनू.
नाही का दगडी आहेत ती.
हाय का? हा इकडे आहे. तिकडं का इकडं?
तो किल्ला आहे ना, तोच आहे. मग तिकडनं बरं आपली गाडी चालली होती रे.
पहिल्यांदा
हा.
बीच बघ.
इकडं बघा किती बोट आहेत.
तोच असणार. आता इथे किल्लाच दिसत नाही.
तोच आहे.
असं मांडी घालून बस ना इकडे पिल्लू, तुला दिसेल इकडे. इकडे video काढ.
Finally we are in the पाय लांब करा ना. हो, पाय लांब करा ना.
पता नहीं होगा, अंदर मालूमात नहीं होगी तो अंदर तो गाइड नहीं होता है। अंदर फिलहाल गाइड बंद है। अंदर हम लोग खुद गाइड करते हैं। अंदर जाने के बाद गाइड का चार्जेस करते हैं। पर एक 900 साल हो गया और इस किले की जो हाइट है ना, ये 90 फीट हाइट है। और किला बोलेंगे तो 3 फ्लोर के अंदर किला बना है। नीचे की जो बाउंड्री है पानी की, यहाँ पे बोलेंगे तो बारूद स्टोर था, जैसे दारू गोला बोलते हैं ना, वो नीचे स्टोर करके रखते थे। और बीच में देखो छोटी छोटी विंडो दिख रही है, अंदर अंधेरा दिख रहा है। वहां पे बारिश के अंदर टहल नहीं करते थे, वॉच करते थे। जैसा किला किला कोई कैप्चर करने के लिए आ गया तो वहां से देखभाल करते थे, ऊपर जाके तोप चलाते थे। किले में 85 तोप रखी हुई थी, हर बुरुज में 7-8 तोप लगाई थी। जैसे अभी कुछ अंदर है, कुछ पानी में गिरी। और किले का हाईएस्ट पॉइंट देखो, टॉप पॉइंट, जिसको बाले किला कहते हैं। ऊपर देखो खंबा दिख रहा है, लोग खड़े हुए दिख रहे हैं, वो बाले किला है। उस किले का जो वहां पे जाने के लिए 125 सीढ़ी है। अभी अपना जो नाव का टाइमिंग होता है आधे पौने घंटे का, आधा पौना घंटा बोलेंगे, पूरा 22 एकड़ किला अपन घूम नहीं सकते, लेकिन टॉप पे आके देख जरूर सकते। वहां से आपको पूरा किला नजर आएगा। और किले के अंदर बोलेंगे ना तो उस टाइम पे साढ़े
हे नाही का ना पाण्यात ना आता काय?
दगड. आम्ही इथं वॉशरूम आहे, टॉयलेट लिहिलं तिथे.
टॉयलेट आहे ना? जाय का टॉयलेट आहे तिथं? कुठं? चल ए, चल ना पटापट.
बघू शकता आतून किल्ल्याच्या कशी हालत झाली. आणि आम्ही सगळ्यात वर चाललोय, तिकडून पूर्ण किल्ला दिसतो.
तो कुवा मोठा पाण्यात.
चला.
चष्मा घाल. पाणी काढायला गेट बघितलं कसा आहे तो?
तर हा बघा असा व्ह्यू आहे पूर्ण वरून. हे बघा.
एवढं कधी फिरलो असतो आपण?
हेडे हो फिरता
कुठे आल्या बघा बरं.
बघा पूर्ण.
म्हणूनच थांबा म्हणलं.
आणि वर चढता चढता दम लागलं खूप, म्हणून हे का हे बघा. सो आता आम्ही परत खाली उतरतोय आणि इथून बघा हे आहे तलाव आणि हे खूप खोल आहे. आणि याच्यामध्ये मासे पण खूप आहेत. हा बघा इथून असं काहीतरी दिसतंय.
टाक तू जा.
त्या तळामध्ये बघा किती मासे आहेत यार, खूपच मासे आहेत. आता आम्ही त्यांना खाऊ टाका लवकर.
तू खाऊ नको, दिसला का? तिकडे आले इकडे मला.
हे बघा, हे बघा, ओ भाई, इथे एक जाळा टाकला तर भरेल अख्खा.
बघ, कचऱ्यात टाक.
हो वाव.
काय तो हे मला खातील ना पटापट. किती
हे बघा.
हा का आतलं टायमिंग झालंय तसं आमचं. ते जे लोक ते बोटवाले टायमिंग देतात ना, तेवढ्यामध्येच आपल्याला रिटर्न यायचं असतं फिरून. सगळं मोठे तोफ आहे. सो गाईज, इकडे बघा, आम्ही आलो तेव्हा आम्ही याच्यावरून गेलेलो, बघितलं तुम्ही. आणि आता एवढं पाणी कमी झालंय, म्हणजे पाणी कमी होतं वाढतं. आणि हे बघा, पाणी कमी झालं म्हणून इथं दगडांवरनं चालायला लागलं आता, नाही तर बोट आहे ना इथं पायऱ्यांपर्यंत जाते. आता हे बघा किती कमी झालं, आम्ही आलो तेव्हा एवढं होतं वर. आणि ही आमची बोट आहे. आता आम्ही चाललो परत, अजून बोट येता येतच आहे.
त्या आवाज नलिनी काकू
आता फायनली आम्ही बोटीवरून आलो आणि हे बघा कसं हवा हालत कशी खराब झालेली आहे. चल उरू आज सरक जिरो आलो आपण.
काशी.
सो आता 4 वाजले आणि आता आम्ही काशीद बीचवर आलो आणि आता आम्ही इथे जेवणार पण आहे, कारण आता 4 वाजलेत, पुढे गेलो तर अजून लेट होईल जेवायला.
फोटो काढते बघ.
<laughs> 5-6 वाजतील आणि पुढे बीच आहे, दाखवत नाही दिसत, जाम उजेड येते. हा आता बघा
बघ बलून.
इथं बीच आहे आणि इथं आम्ही जेवतोय, कारण आम्ही आता पुढे गेलो तर खूप लेट होईल आम्हाला.
हेलिकॉप्टर आलं बघ.
तर इकडं आलेली यांची चिंबोरी थाळी आहे, ही पण घ्या ना घ्या. चिंबोरी थाळी पापलेट थाळी आहे, त्याच्याबरोबर चिंबोरी पण आहे आणि ही सुरमई थाळी आहे. झालं हा आता सगळे आमच्या यायच्या आली आली.
चिकन थाली.
हा ही बघा, ही आली माझी चिकन थाली. चलो अभी हम खाते.
हे आपण पापलेट खाऊ इकडं.
सो आता आमचं जेवण झालं आणि आता आम्ही चाललो बीचवर. हे लोक आधीच गेलेत पुढं आणि आता आम्ही मागू. हे बघा
उरू बस लवकर बस ना उरू.
इकडं बघा यांची काय मस्ती चालू आहे.
उठ जीवा, जीवा, उठ, उठ, उभा राहा, उभा राहा.
हे बघा खड्डा बनवायला घेतलाय.
दिवस थांब.
चल जीवांश बस, जीवांश बस, ए उरू बस ना पटकन, चल जीवांश इथे बस.
सो फ्रेंड्स, 16 फ्रेंड्स, आम्ही तिकडनं आलो.
किती चार्ज झाला?
कुठून पडला?
निघलो.
हे भाऊ झोपले ना, तिथंच झोपला झोपला.
मी झोपलो होतो.
बीचवर आम्ही हे लोक आंघोळ वगैरे करून मग तिथं आंघोळ केली.
तो बोला होता माझ्या माझे झोपले सर.
आम्ही तिकडनंच निघलो 7ला आणि इथं आम्ही आता पोचलो 9 वाजले.
कधी निघलोय ना आपण, 10 वाजता निघलोय, तर 10 वाजता घरी चाललो.
मग आता आम्ही डायरेक्ट जेवण घेणार आणि डायरेक्ट
हो ना.
आता फटकेच झोपला
नंतर हॉटेलला जाणार, कारण मग नंतर परत कोण खाली उतरणार नाही.
खरं झोपला ना, उठणार नाही मग. बाबू तुला खाली बस.
आणि आता डायरेक्ट उद्या सकाळी उतरू, कारण सकाळी आम्हाला जायचं मच्छी आणायला लवकर.
जातो का स्विमिंग पूलला? जातो खाली.
इथं आता आम्ही सूप पिते आणि उर्मी खाते पनीर चिली. तिला चिकन नकोय म्हणजे पनीर खाते.
हे बाबा त्या.
चला.